बस का देऊ अजून सांबर चटणी काय?
बस झाला मालक, तुमच्या चौतीस पस्तीस इडल्या भरपूर झाल्या आहेत, चटण्याचा ढिगारा संपवला. एक नंबर क्वालिटी आहे तुमची, बस झाला आता.
दावणगिरी बेन्ने dosa कसा वाटला?
दावणगिरी बेनी dosa एक नंबर. साऊथ टू डोर तुमच्या हॉटेलचं नाव आहे. ते डोर बघूनच लक्षात आलं की खरंच आपण साऊथ मध्ये आलाव का काय. आणि ज्या वेळेस जेवायला बसलो याची क्वालिटी बघून अक्षरशः तुम्हाला सांगतो, A one pure south quality आहे, ए वन क्वालिटी. आ मला काय म्हणायचंय, bakasur ला तुम्ही मटण खाताना बघितलंय, अंडे खाताना बघितलंय, बिर्याणी खाताना बघितलंय. अहो मी बी माणूस आहे, मला नाश्ता वगैरे करायला लागतंय का नाही? जर southindian फूडचा जर मजा घ्यायचा असेल, डोर टू साऊथ इथे यायचं. कुठं? रंका हॉस्पिटलच्या बाजूला, मुकुल नगर. खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा, आपला dosa रेडी ठेवायचा. dosa idli तुम्ही एक प्रकारचे खाल्ला असाल, इथं छप्पन प्रकारचे dosa idli मिळतील. येणे आणि दावणगिरीची ओरिजिनल चव चाखायला तुम्हाला इथेच भेटेल. हा बस करा, किती खाऊ घालता सांबर? सांबर खाऊ खाऊ मी डांबर सारखा झालो. जावा आता, बस करा. राव शेरवा वाटल्यावर किती बी वाटायलेत, शेरव्याची मजा वेगळी, सांबर वेगळं. सांबर खाल्ल्यास माणूस डांबर सारखा झाल्यावर काय उपयोग आहे? आधीच पस्तीस वर्ष झाले लग्नाचे, वांदे उठले. काय लवकर डोक्याला. dosa भारी आहे बरं का, एन्जॉय करा. हा.